नमस्कार. महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि हिंदकेसरी मैदान म्हणजेच पुसेगाव. श्री सेवागिरी महाराज यांच्या शहात्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त हे मैदान होत आहे. या मैदानाविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मानाचे पहिले हिंदकेसरी मैदान श्री तीर्थक्षेत्र पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे होत आहे. श्री सेवागिरी महाराज यांच्या शहात्तराव्या पुण्यस्थितीनिमित्त सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता होणार आहे. या मैदानावरील आपण बक्षिसे आता जाणून घेऊया. प्रथम क्रमांकास बक्षीस आहे एक लाख एक्कावन्न हजार, द्वितीय क्रमांकास आहे एक लाख बारा हजार, तृतीय क्रमांकास एक लाख रुपये असणार आहेत. चतुर्थ क्रमांकासाठी एक्क्याऐंशी हजाराचे बक्षीस आहे. पाचव्या क्रमांकासाठी एकसष्ट हजार आहेत. सहाव्या क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार आहेत. सातव्या क्रमांकासाठी एकतीस हजार आहेत. आठव्या क्रमांकासाठी एकवीस हजार आहेत. नवव्या क्रमांकासाठी अकरा हजार आहेत आणि दहाव्या क्रमांकासाठी सात हजार आहेत. अशा प्रकारे या मैदानावर एकूण दहा बक्षिसे आहेत आणि महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेले सर्वात मोठे आणि पहिले हिंदकेसरी मैदान पुसेगावचे हे होत आहे. तर मित्रांनो, या मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राबाहेरून सुद्धा शर्यतप्रेमी हजर असणार आहेत. तर धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.